सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. मद्य व्यवसायासंदर्भातील राज्य शासनाच्या नव्या धोरणांविरोधात शिरोळ तालुक्यातील सर्व परमिट रूम, बिअर बार व्यावसायिकांनी सोमवारी एकदिवसीय बंद पाळला. इंडियन हॉटेल अँड रेस्टॉरंट असोसिएशनच्या आवाहनानुसार पुकारलेल्या या राज्यव्यापी आंदोलनाला शिरोळ तालुक्यातून पाठिंबा देण्यात आला. राज्य शासनाच्या मद्य व्यवसायावरील नव्या धोरणांविरोधात खाद्य पेय विक्रेता मालक चालक असोसिएशनची कुरुंदवाडमधील टेनिस हॉलमध्ये बैठक झाली. असोसिएशनचे अध्यक्ष अनुप मधाळे, उपाध्यक्ष दादासो गावडे यांनी राज्य शासनाच्या नव्या धोरणांविषयी तीव्र नाराजी व्यक्त केली. परमिट रूम लायसन्स नूतनीकरण शुल्कात दरवर्षी 15% वाढ, मद्यावरील व्हॅट 5 टक्क्यांवरून 10 टक्क्यांपर्यंत वाढ आणि देशी आणि विदेशी मद्यावरील उत्पादन शुल्कात 60% वाढ अशा निर्णयांमुळे व्यावसायिक आर्थिक अडचणीत सापडलेत. त्यामुळे राज्य शासनानं कर वाढीचं धोरण मागे घ्यावं, अन्यथा बेमुदत आंदोलन करण्याचा इशारा व्यावसायिकांनी दिला. यावेळी खजिनदार सागर चव्हाण, सचिव सुरेश पाटील, अभिषेक बंडगर यांनी ग्राहक वैध परमिट रूम ऐवजी वाईन शॉप अथवा अवैध मार्गानं मद्य विकत घेत असल्यानं शासनाच्या महसुलातही मोठी घट होत असल्याचं बैठकीत सांगितलं. कुरुंदवाडच्या महाराणा प्रताप चौकात निदर्शनं करत बार व्यावसायिकांनी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. सुहास कोले, बापूसो कोळी, बबन खोत, राकेश जमदाडे यांच्यासह तालुक्यातील सर्व परमिट रूम आणि बिअर बार चालक मालक आंदोलनात सहभागी झाले होते.